बोला.
मी आज बीड जिल्ह्यातील नेकनूर गावाहून SOLAPUR या ठिकाणी कांदा विक्रीसाठी घेऊन आलो आहे. कांद्याची परिस्थिती आज बघितलं तर आज फक्त चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति किलोनी कांदा हा विकला जात आहे. जो की गेल्या आठवड्यात जो कांदा बावीसशे ते तेवीसशे रुपये क्विंटल होता तो आज फक्त ही परिस्थिती आहे, आठ ते नऊ रुपयाचा भाव आज कोसळला आहे. शासनाने जी निर्यातबंदी एकतीस मार्च पर्यंत केली होती ती जर का शासनाने एकतीस मार्च नंतर निर्यातबंदी उठवली असती तर ही वेळ कांद्याचे भाव हे आज पस्तीस ते चाळीस रुपये किलोच्या पुढेही राहिले असते. मात्र केंद्र शासनाने निर्यातबंदीचा कालावधी वाढविल्यामुळं ही आज ही शेतकऱ्यांना वेळ आलेली आहे. हे दुर्दैव म्हणाला, हे शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे की केंद्र शासनाच्या तुघलकी निर्णय, चुकीच्या निर्णयामुळे, धोरणामुळे हे वेळ शेतकऱ्यावर येत आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे की जे ही निर्यातबंदी तात्काळ हटवावी आणि जे शेतकऱ्याच्या कांद्याची निर्यातबंदी चालू करावी, सुरू करावी आणि शेतकऱ्यांना चार पैसे मिळण्याची वेळ आल्यास केंद्र शासनाने त्यांच्या मातीत अन्नात माती मिसळू नये हीच केंद्र शासनाला विनंती आहे.
नाव सांगा.
मी वैभव शिंदे, राहणार नेकनूर, तालुका जिल्हा बीड.
एक मिनिट जरा मागणं जावा.